नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवोखाली हे तेरा क्विंटल किमान दर दहा हजार चारशे रुपये कमाल दर अकरा हजार सहाशे रुपये सर्व साधारण दर अकरा हजार रुपये पुढील बाजार समिती हिंगोली आवखाली एक हजार सहाशे ऐंशी क्विंटल किमान दर दहा हजार आठशे रुपये कमाल दर बारा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये पुढील बाजार समिती समितीमसिंग आवखाली आहे तीनशे क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे रुपये कमाल दर अकरा हजार सातशे रुपये सर्व साधारण दर दहा हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड हळद बाजार समिती मुंबई यावाखाली आहे एकोणीस क्विंटल किमानदार एकोणीस हजार रुपये कमालदार पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण बावीस रुपये जात आहे लोकल